आजकाल असं पाहायला मिळतं की संतती सुख म्हणावं असं मिळत नाही. अगदी मुलं जन्माला आल्यानंतर ती मोठी होईपर्यंत पालकांना चिंता असते, नंतर ती नीट वागत नाही म्हणून आणि वय झाल्यानंतर ही मुलं परदेशात जाऊन राहतात किंवा आईवडिलांपासून लांब राहतात, म्हणून या ना त्या कारणाने आईबापाला संततीची चिंता किंवा संततीच्या सुखास पारखं राहावं लागतं. यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे आपल्या परिसरामध्ये जर गाय वासरू असेल तर त्यांची नियमित सेवा करून त्यांना हिरवा चारा खाऊ घालावा. पण जर तुम्ही मोठ्या शहरांमध्ये राहत असाल आणि हे शक्य नसेल तर आपल्या घरातल्या पूजेमध्ये कामधेनूची मूर्ती जरूर ठेवावी. वास्तुदोष निवारणासाठी गाय आणि वासरू वास्तूतून फिरवली जाते, अर्थातच जिवंत. पण आजकाल ते फ्लॅट सिस्टीममध्ये शक्य नसल्यामुळं तुम्ही तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये किंवा कोठेही ईशान्य किंवा पूर्वमध्य गाय वासराची कामधेनूची मूर्ती ठेवू शकता. विशिष्ट पद्धतीने सिद्ध केलेली गाय वासराची मूर्ती तुम्हाला माझ्याकडे नक्की उपलब्ध होईल. त्यासाठी खाली नंबर येतो, त्यावर संपर्क साधा.